आणि तुम्हाला खरं म्हणजे मी तुमची माफी मागितली पाहिजे आणि मागतोच, कारण गेल्या वेळेला मी चालू होतो आणि उभा केला होता. मला वाटलं आता नावाप्रमाणे असेल, पण एवढं धैर्य हरणारा माणूस मी नव्हता पाहिला. पण गद्दारी झाली ती केवळ माझ्याशी नाही, गद्दारी डबल गद्दारी झाले, कारण हा तर खोकेबाज निघालाच. पण ज्या मोदी सरकारसाठी, मोदींसाठी आपण मतं मागितली होती, मी मागितली होती, म्हणून मी माफी मागतोय, कारण त्या मोदी सरकारने महाराष्ट्राशी द्रोह केलेला आहे, गद्दारी केलेली आहे. आणि हे तिघही जण इकडे बसलेत माझ्यासोबत, विधानसभेमध्ये त्यांचा पराभव केला गेला आणि कोणी केला हे मी मुद्दामून बातमी घेऊन आलोय. हे भाजपचे जे एक नगरसेवक होते कोल्हापूरचे, काय त्यांचं नाव, RD Patil, त्याने आरडाओरडी केली आता. आणि नाव कोणाचं घेतलंय आहे ना लक्षात? म्हणजे हे नुसते खोकेबाज नाही आहेत, हे भाजपवाले एवढे नालायक आहेत. अरे जेव्हा तुमच्यासाठी आम्ही मतं मागत होतो, मी अनेकदा बोललोय आणि ते खरं आहे की संपूर्ण देशात शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष कोणी त्यांना जवळ घ्यायला तयार नव्हते, पण शिवसेनेने तुम्हाला खांद्यावरती बसून महाराष्ट्र दाखवला, नाहीतर तुम्हाला खांदा द्यायला आज माणूस महाराष्ट्रात दिसला नसता. पण तुमची निवडणूक असल्यानंतर तुम्ही माझ्या शिवसैनिकांचा वापर करून घेतलात आणि माझी निवडणूक असल्यानंतर, शिवसैनिकांची निवडणूक असल्यानंतर हे पाडापाडीचे धंदे घेतले केले. याचा मी सूड घ्यायला आलेलो आहे. मी सूड घेणार, तुम्ही सुद्धा सूड घेतला पाहिजे.